बीड जिल्हा अग्निशामक विभागाचे महापुरात यशस्वी बचाव कार्य. बीड जिल्ह्यात सिंदफणा नदीला आलेल्या महापुरामुळे शिरूर कासार तालुक्यातील विविध गावांमध्ये अडकलेल्या नागरिकांना अग्निशामक विभागाच्या जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाने वेळेवर मदत करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले. तसेच बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिरापूर येथे आलेल्या महापूरमुळे तीन महिला, चार पुरुष व तीन महिन्याचे एक बाळ अशा आठ जणांना वाचवण्यात यश आले. तर बाकी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहेरे चिंचोली येथे एक वयस्कर पेशंट, एक लहान मुलगा, सोळा विद्यार्थी, पाच महिला, एक लहान मुलगा व दोन वासरे अशा सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. नांदेली हवेली येथे सुमारे पन्नास ते साठ नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले. सिरसमार्ग येथे एक महिला व एक पुरुष असे एकूण दोन जणांना बचाव करण्यात आले. या मोहिमेत अग्निशामक अधिकारी श्री किशोर जाधव, लीडिंग फायरमॅन श्री कृष्णा जंगले, वाहन चालक श्री अनिकेत कपाळे, फायरमॅन श्री आकाश तिडके व अनिकेत ववाळ यांनी तत्परतेने आणि धाडसीने कामगिरी पार पाडली. महापुराच्या संकटात जीव धोक्यात घालून नागरिकांचा जीव वाचवणाऱ्या या अग्निशामक दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Jan jagruti news, Beed.
अय, माग एकदम सामान ते सोल सोडा लागेल ना.